नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. navi mumbai mahanagarpalika भरती याची अर्ज प्रक्रिया आता संपलेली आहे. लवकरच याच्या परीक्षा तारीख जी आहे तर ते जाहीर होतील. तर याच्यासाठी किती अर्ज आलेले आहेत, आपली स्पर्धा किती असणार आहेत, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, जवळपास सहाशे अडुसष्ट एवढ्या ज्या आहेत जागा होत्या आणि याच्यासाठी जवळपास सव्वा लाख एवढे अर्ज आलेले आहेत. पण सव्वा लाख आपली कॉम्पिटिशन असणार आहे का नाही तर ते पण आपल्याला स्पष्ट होणार आहे. एकूण नोंदणी केलेले म्हणजे रजिस्ट्रेशन केलेले जर उमेदवार पाहिले तर एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन आहे. परंतु जे आपण म्हणतो पात्र नोंदणीधारक की ज्यांना हॉल तिकीट इश्यू होईल आणि जे परीक्षा देऊ शकतात ते असणार आहेत एकाहत्तर हजार आठशे एकोणनव्वद हे पात्र उमेदवार असणार आहेत. कसं काय पात्र? कारण की यांनी नोंदणी शुल्क भरलेले आहे, म्हणजे यांनी परीक्षा फी जमा केलेली आहे. याच्यात काय असतं, खूप सारे लोक रजिस्ट्रेशन करतात. फॉर एक्झाम्पल, मला व्हिडिओ बनवायचा होता की फॉर्म कसा भरावा, त्याच्यासाठी मी रजिस्ट्रेशन केलं पण मी फी नाही भरली. एक एक व्यक्ती म्हणजे मी असेल, असे खूप सारे यूट्यूब चॅनलवाले असतील, खूप काही लोकांनी भरला असेल पण त्यांना नाही करायचंच नसेल, त्यांनी नंतर पाहिलं. तर हे जे लोक होते तर हे एवढी काही कॉम्पिटिशन नाही आपली, म्हणजे खूप पेपरमध्ये तुम्ही वाचला की सव्वा लाख अर्ज म्हणजे सव्वा लाख कॉम्पिटिशन नाही, एवढी कॉम्पिटिशन नाही. कॉम्पिटिशन तुमची ही एकाहत्तर हजार जे काही उमेदवार आहेत तर त्यांनी जे फॉर्म भरले ते तुमची मात्र कॉम्पिटिशन जे आहे तर ते असणार आहे. पूर्ण माहिती दिलेली बघूया. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेत आस्थापनेवर गट क व गट ड मधील विविध पदांसाठी सहाशे अडुसष्ट रिक्त पदे भरण्याकरता भरण्यात येणार आहे. अर्ज करण्याची मुदत देण्यात आली होती ती अकरा अकरा मे होती, अकराची एकोणावीस झाली नंतर, आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर ते कॅन्सल करण्यात आले, म्हणजे संपली. एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले होते. त्याच्यातील एकवीस एकाहत्तर हजार उमेदवारांनी जे आहे तर ती फी जी आहे तर ती भरलेली होती. दोन हजार आठ नंतर प्रथमच अशा पद्धतीची नवी मुंबई महानगरपालिकेत भरती होत होती. आता याच्यामध्ये विविध जागांसाठी भरती होत होती, परंतु ज्यावेळी ही भरती आली तर उमेदवार पहिले हेच म्हणायचे की फेक आहे. नवी मुंबईला सांगावं लागलं की अरे ही ओरिजिनल आहे, आमच्या वेबसाईटवर आहे. खूप साऱ्या उमेदवारांना काय वाटलं, आधीच पदं भरली गेलेली आहेत, फॉर्म भरून काय फायदा. त्याच्यामुळे देखील फॉर्मच्या संख्येवर थोडा फरक पडलेला आहे, नाहीतर याचं खरंच म्हणजे एक दीड लाखापर्यंत फॉर्म जे आहे तर ते याचे आले असते. परंतु खूप साऱ्या उमेदवारांनी म्हटलं की अरे परीक्षा किती पारदर्शक होईल, परीक्षा कश कधी होणार आहे, खरंच ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे का नाही, का फेक ॲडव्हर्टाइजमेंट आहे, या विचारात गेल्यामुळे खूप सारे जे काही नवीन उमेदवार होते त्यांनी मात्र इथं फॉर्म भरलेले नाही. तसेच नवी मुंबई हे लोकेशन असल्यामुळे महाराष्ट्रातील इतर भागात असणाऱ्या उमेदवारांनी देखील फॉर्म भरण्यासाठी थोडासा आपल्याला कंटाळा जो आहे तर तो केलेला दिसतो आहे. तर हेच काही कारण होते, त्याच्यामुळे फॉर्म संख्या थोडी आपण त्याच्या मानाला कमी आली नाही तर खूप फॉर्म संख्या जी आहे तर ते येऊ शकत होते. जसं नवी मुंबई महानगरपालिका आहे.
अशाच पद्धतीने जर तुम्ही सरळ सेवा आणि महानगरपालिकेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपल्याकडे कोर्सेस आहेत काही ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. जसा की आपला हा नऊशे नव्याण्णवचा ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, तसेच सरळ सेवा एक रिव्हिजन कोर्स आहे तो पण लवकरच उपलब्ध होईल. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा नावाने आपला अँड्रॉइड ॲप आहे ते पण तुम्ही डाउनलोड करू शकतात. कोर्सच्या माहितीसाठी हे जे दिलेले नंबर्स आहेत यांना तुम्ही संपर्क करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.